पती पत्नीमधला संवाद सांगायचं म्हटलं तर चाळीस वर्षापूर्वी माझं लग्न झालं यांच्याबरोबर, सौ उर्मिला बबनराव भोसले यांच्याबरोबर लग्न झालं चाळीस वर्षापूर्वी. पण मला एक सांगायचे, संवाद विविध प्रकारे साधला जातो. चाळीसाव्या वर्षी ज्यावेळी चाळीस वर्षापूर्वी लग्न झालं ते आज तागायत यांना मी आहो जावो बोलवतो. त्याच्यामध्ये स्त्रीला समानतेची वागणूक आली, आदराची वागणूक आली, आपल्या मनामध्ये भावना शुद्ध असली तर सगळं काय होत असतं. आणि दुसरं एक मी सांगतो, संवादाविषयी मला बोलायचं तर यांचा एक गुण मला खूप संवादामधला, जो संवाद अधिक दृढ कसा होतो, विश्वास कसा होतो, या लपवून काहीच ठेवत नाहीत माझ्यापासून. कितीही मनात आणलं की ही गोष्ट बाबा मला सांगायची नाही, तरी यांना मी केव्हा घरी येतोय केव्हा सांगते असं होत असतं, तेव्हा सांगून मोकळे होतात. त्यामुळे आमच्यामध्ये मन मोकळा आणि खूप छान असा संवाद होत असतो, घडत असतो.
हो, नाही, नाही, यांचाही स्वभाव तसाच आहे. हे बाहेर कुठेही जाऊ द्या, शूटिंगला गेले, कुठेही गेले, तिथं काय घडलं, कोण माझ्याशी गप्पा मारल्या, कोणी मला मिठी मारली, हे सगळं म्हणजे सगळं सांगत असते.
हं. हं.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे काही होईल ते सगळं. आणि आमचे फोन कधी लॉक नसतेत. आमचं एकदम हे असतं, माझा फोन ते उचलतात, त्यांचे मी घेते. फोन करायचे असतील ते हां.
अगदी कोणाची फोन आले तरी आम्ही एकमेकांशी बोलत बोलत, म्हणजे समजा एखाद्या हिरोईनचा फोन आला किंवा मुलीचा फोन आला तरी मी शेजारी बसतो, ऐका यांना सांगतो.
बोलत हां. हां. हं, हां, माझ्याजवळच येऊन बसतेत असं काही नाही.
अशातला भाग असतो, विश्वासाचा भाग असतो.
हां.
संवाद चांगला झाला पाहिजे, त्याशिवाय कसा होणार, त्याशिवाय आपलं कुटुंब कसं पुढे जाणार किंवा आपलं नातं कसं दृढ होणार, कसं अधिक ते त्याला बळकटी येणार, त्यासाठी हे गरजेचं असतं.
हां, तेच ना. हां. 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 हां, बरोबर आहे.
शेवटी जर विश्वासच तुमचा एकमेकावर नसेल तरी गाडं, कुटुंबाचं गाडं पुढे जाणारच नाही ना, असं आहे ना.
हां. हां, बरोबर आहे.
तुम्ही ते आजपर्यंत पाळले, त्यामुळं तुमच्या पावलावर पाऊल ठेवून मी पाळत चाललोय, अशा भाग आहे तो.
हो. <chuckles> हं.
हा?
हो, मग काय तर. खरं सांगायचं तर ह्यानी मला चांगल्या वाईट प्रसंगातून सांभाळून घेतलं. खरंच म्हणजे सौभाग्य आहे.
माझ्या आयुष्याला जर खरी कोणी दिशा दिली असेल आणि मी ज्या आज ज्या ठिकाणी उभा आहे किंवा जो उभा राहिलो, मला जी पाठीमागे ऊर्जा शक्ती मला मिळाली, ते माझं खरं सौभाग्य, हेच माझं सौभाग्य आहे.